बाजूला वय.
की आम्ही सगळ्यांना हे निर्बंध पाळण्याची हे घातली होती आणि अंतरानं राहा, मास्कचा वापर करा, हे वापर करताना खेळ करण्याच्यासाठी आलेल्या लोकांच्यामध्ये तसं सहकार्य दुर्दैवानं दिसत नाही आणि मग हे सगळे निर्बंध आणि एकीकडे सगळ्या गर्दीचा जो काही अपव्यय आहे तो टाळण्याच्या दृष्टिकोनातनं हे अपेक्षित आहे की बाबा त्यांनी हे सगळे नियमावली पाळली पाहिजे. मगाशी माझ्याकडेही मास्क नव्हता, पडून गेला गर्दीमध्ये ओढतानामध्ये, तर हे काही हे निर्बंध पाळताना या ठिकाणी मला त्याचा अभाव दिसतोय आणि म्हणून मीच पोलीस प्रशासनाच्या मार्फतही आणि तसंही लोकांना विनंती केली की बाबांनो ठीक आहे, आपण हा स्पर्धा पुन्हा एकदा या सगळ्या संकटाचं जर तुम्ही पालन करत नसाल तर ते संयुक्तिक नाही आणि म्हणून आम्ही तुर्तास आता हे सगळं बंद केलेलं आहे. नाही, ते मी मगाशीच आपल्याला सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्बंधानंतर प्रचंड अभूतपूर्व असा उत्साह आहे, त्या उत्साह ओसांडून वाहतोय. लोकांना ह्या सगळ्यांच्यामध्ये मुक्ती पाहिजे आणि मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने ती मुक्ती दिल्याच्या नंतर आम्ही हा छोटासा प्रयत्न केला.